मंडळी, आज आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी मस्त काजू मोदक बनवून घेतलेत. हे मोदक बनवण्यासाठी आपण दूध पावडरचा वापर केला नाहीये की दुधाचा सुद्धा वापर केला नाहीये, त्यामुळे हे मोदक 15 ते 20 दिवस चांगले टिकतात. झटपट होणारे हे काजू मोदक आपण फक्त 2 साहित्यामध्ये बनवून घेतलेत. महत्त्वाचं म्हणजे आपण ह्या मोदकांसाठी पाक सुद्धा बनवणार नाही आहोत. झटपट बनवून जास्त दिवस टिकणारे बिना भेसळीचे फक्त काजू वापरून बनवलेले आपले आजचे हे अस्सल काजू मोदक आहेत. काजू मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण काजू मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. इथे मी 2 वाटी काजू घेणार आहे, पण मिक्सरला पावडर बनवताना सर्वात आधी 1 वाटी काजू बारीक करून घेणार आहे. काजू मिक्सरला पावडर करून घेताना मिक्सर चालू बंद चालू बंद करून पावडर बनवून घ्यायची किंवा मिक्सरचं बटन उलटं फिरवून म्हणजे पल्स मोडवर काजूची पावडर बनवून घ्यायची. एकदा जास्त वेळ बटन चालू ठेवला तर काजूला तेल सुटून लगदा तयार होईल. तर हे बघा, मी काजूची पावडर बनवून घेतली आहे. आपला जाड रवा असतो त्याप्रमाणे ही पावडर तयार झाली आहे. आता ही पावडर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अजून 1 वाटी काजू आपल्याला ह्याचप्रमाणे पावडर तयार करून घ्यायची आहे. ही बघा, दुसरी वाटी काजू सुद्धा आपण पावडर बनवून घेतली आहे. आता एका खोलगट पॅनमध्ये अर्धी वाटी साखर घेऊयात. ज्या वाटीने काजू घेतले त्याच सेम वाटीने साखर आणि पाणी घ्यायचं आहे. अर्धी वाटी साखरेसाठी अर्धी वाटी पाणी घेऊयात. काजू थोडे गोडसर असतात, त्यामुळे 2 वाटी काजूंसाठी अर्धी वाटी साखर पुरेशी होते. आता आपण ही साखर मीडियम फ्लेमवरती विरघळवून घेऊयात. हे बघा, साखर विरघळली आहे, पाण्याला उकळी सुद्धा आली आहे. आपल्याला साखरेचा अजिबात पाक तयार करायचा नाहीये, फक्त आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये 2 वाटी काजूंची पावडर बनवून घेतली आहे, ती ॲड करूयात. काजूंची पावडर साखरेच्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो करायची. मंद आचेवरतीच काजूचं मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे. फास्ट गॅसवरती मिश्रण पॅनला चिकटण्याची शक्यता असते किंवा रंगसुद्धा चेंज होऊ शकतो, म्हणून मंद आचेवरतीच मिश्रण आपण ढवळून घट्ट करून घेऊयात. तर हे बघा, साधारण 1.5 ते 2 मिनिटातच मिश्रण घट्ट होत चाललंय. ह्या स्टेजला आपल्याला यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करायची आहे आणि 1 चमचा तूप घेऊयात, म्हणजे मोदकांना तुपाचा आणि वेलची पावडरचा छान स्वाद येईल. आणि तूप घेतल्यामुळे काजूंचं मिश्रण पॅनला चिकटत राहणार नाही. तर अजून हे मिश्रण आपल्याला 4 ते 5 मिनिटे मंद आचेवरती ढवळून घट्ट करून घ्यायचं आहे. काजूंची पावडर ॲड केल्यापासून 7 मिनिटं झाली आहेत. आपण बॅटर चेक करूयात. हे बघा, मिश्रणाचा गोळा तयार होतोय आणि हाताला चिकटत सुद्धा नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण घट्ट झालंय. अजून हे कसं ओळखायचं, तर हे पॅनमधलं मिश्रण बघा, चमच्याने परतल्यावर फोल्ड होतोय आणि पॅनमध्ये पसरत सुद्धा नाहीये, म्हणजे हे चांगलं घट्ट झालंय. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला प्लॅटफॉर्मवरती घ्यायचं आहे.
पॅन प्लॅटफॉर्मवरती घेतल्यावर 1 ते 2 मिनिटे हे मिश्रण चमच्याने मळत राहायचं, म्हणजे मोदक छान मऊसूद होतो. 1 ते 2 मिनिटे काजूचं मिश्रण चमच्याने मळल्यावरती आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मी हे मिश्रण 15 मिनिटे पूर्णपणे थंड करून घेतलंय. हे बघा, जसं काजू कतलीचं मऊसूत मिश्रण असतं सेम तसंच हे मिश्रण सुद्धा तयार झालंय. आता मोदकाच्या मोल्डला थोडंसं तुपाने ग्रीस करूयात, म्हणजे मोदक सहज साच्यामधून बाहेर येईल. बाहेरच्या साईडला पिस्ता दिसण्यासाठी आधी पिस्त्याचे काप मोल्डमध्ये ह्या पद्धतीने ठेवूयात. आणि आता मिश्रण मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्यामध्ये स्टफिंग भरायचं असेल तर ह्यामध्ये तुम्ही स्टफिंग सुद्धा भरू शकता. मोल्ड बंद करून गच्च दाबून मिश्रण भरून घेऊयात. आता आपण मोदक डिमोल्ड करून घेऊयात, म्हणजे साच्यामधून बाहेर काढून घेऊयात. हा बघा आपला सुंदर काजूचा मोदक. साईडला जे एक्स्ट्रा मिश्रण लागलंय ते काढून घ्यायचं, म्हणजे आपला काजू मोदक सगळ्या बाजूने सुरेख दिसतो. हा बघा किती सुंदर मोदक तयार झालाय. आहे की नाही बनवायला एकदम सोपा. शिल्लक मिश्रणाचे सुद्धा असेच मोदक तयार करून घेऊयात. आपण जे मिठाईवाल्यांकडून काजू मोदक घेतो ते निव्वळ काजूचे नसतात. आपण हे जे मोदक बनवले ते अस्सल काजू मोदक आहेत. काजूंची पावडर आणि साखर घेऊन आपण हे अस्सल काजू मोदक तयार करून घेतलेत. ह्यामध्ये दूध पावडर किंवा दूध सुद्धा वापरलं नसल्यामुळे 15 ते 20 दिवस हे मोदक चांगले टिकतात. शिवाय चवीला सुद्धा खूप छान लागतात. तुम्ही यावरती चांदीचं वर्क सुद्धा लावू शकता. तर हे बघा, मी सगळे काजू मोदक तयार करून घेतलेत. आहेत की नाही बनवायला एकदम सोपे. मी मोदकाचं मोठं मोल्ड वापरल्यामुळे 15 मोदक तयार झालेत. तुम्ही जर छोटं मोदकाचा मोल्ड वापरलात तर 25 ते 30 मोदक आरामात तयार होतील. तर ह्या वर्षी बाप्पासाठी एकदम सोपे बिना भेसळीचे काजू मोदक ह्या पद्धतीने नक्की तयार करा. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.